चंद्रासारखं न चमकता सूर्यासारखं तळपणारा तेज म्हणजे बाबा. पायात कितीही काटे टोचले तरी अहोरात्र शेतात राबणारा शेतकरी राजा म्हणजे बाबा. मूल झोपल्यानंतर डोक्यावरून हात फिरवणारा हृदयस्पर्शी लळा म्हणजे बाबा. मुलांना नवीन चप्पल देऊन स्वतः मात्र फाटके चप्पल घालणारा नाळ म्हणजे बाबा. दुःख मनात साठवून नेहमी हसत राहणारा खऱ्या आयुष्यातील नायक म्हणजे बाबा. आपल्या मुलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणारा आधारस्तंभ म्हणजे बाबा. खिशात पैसा नसताना मुलांचे हट्ट पुरवणारा जादूगार म्हणजे बाबा. मूल रुसल्यानंतर त्याला हसवणारा कलाकार म्हणजे बाबा. मुलांच्या रक्षणासाठी अहोरात्र झटणारा खरा फौजी म्हणजे बाबा. संसाराच्या गाडीचं ओझं आपल्या खांद्यावरती वाहून नेणारा चालक म्हणजे बाबा. मुलांचं पालनपोषण करणारा पालक म्हणजे बाबा. स्वतःचं काळजाचा तुकडा कन्यादानाच्या रूपात दान करणारा दाता म्हणजे बाबा. मुलगी सासरी जाताना हंबरडा फोडून रडणारा तिचं सर्वस्व म्हणजे बाबा. कधीच न सुटणारं कोढं म्हणजे बाबा. कधीच न सुटणारं कोढं म्हणजे बाबा.